हळूहळू बहरतंय Jayant Janhavi चं नातं, खुलतोय दोघांचा संसार. lakshmi niwas मालिकेची गोष्ट खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत रोजच नवीन ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि अशातच Jayant आणि Janhavi चा संसार सुरू झालेला आहे. दोघांचं प्रेम हळूहळू वाढतंय तर नातं सुद्धा खुलताना दिसतंय. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, जो खूपच गोड आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की Jayant जेव्हा ऑफिसला जातो त्याला जान्हवी फोन करते आणि त्याला म्हणते की Jayant, काल माझ्याकडून जे काही झालं त्यामुळे सॉरी, मी कधीच पुन्हा तुझ्या फिलिंग्स हर्ट करणार नाही, मला माफ कर. आणि त्यानंतर Jayant सुद्धा हे ऐकून खूप खुश होतो. दोघांमध्ये तासन तास गप्पा होतात, दोघं फोनवर एकमेकांशी खूप बोलतात आणि तोच फोन चालू असतो त्यातच Jayant पोहोचतो गिफ्ट घेऊन घरी. त्याला बघून जान्हवी खूप खुश होते. Jayant Janhavi ला एक गोड सरप्राईज देतो. जान्हवीला म्हणतो हे गिफ्ट उघडून बघ आणि जान्हवी ते गिफ्ट बघते ते खरंच खूपच क्यूट असतं. Jayant म्हणतो I love you Janhavi आणि तसंच ते गिफ्ट सुद्धा बोलतं आणि हे पाहून जान्हवी मात्र खूप खुश होते. तर अशा प्रकारे दोघांचा संसार सुरू झालेला आहे, नातं हळूहळू खुलतंय आणि त्यांच्या प्रेमाला बहर येतोय. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की या गोड क्षणांना कोणाची नजर लागणार, Jayantच बनणार का यांच्या दुःखाचं कारण. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.